तो ये स्टॉल थोडा अलग आहे, न्यू श्रद्धा इलेक्ट्रॉनिक्स. तर दादा, काय प्रोडक्ट काय तुमचं?
NFC card आहे सर, मार्केटिंग ई कार्ड.
म्हणजे ओके, काय असते हे?
ई कार्ड म्हणजे कसं आहे, आपण त्याचा पेपरलेस वगैरे कार्ड वापरतो ना, त्यापेक्षा ना इलेक्ट्रॉनिकमध्ये काढला तर तुम्ही वन टॅपमध्ये तुमचा आन्सर जर NFC असेल,
हां हां हां, वन टॅपमध्ये पेमेंटसाठी आहे का ते?
पेमेंटसाठी नाही, तुमच्या काउंटरच्या म्हणजे तुमच्या प्रोडक्टच्या details, म्हणजे तुमच्या दुकानाचंच नाव, एक मिनिट हा,
हां, okay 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 okay. अरे हां, म्हणजे बिझनेस कार्ड आहे का?
बिझनेस कार्ड, तुमचा प्रोफाईल आहे, त्यामध्ये तुमच्याकडे ईमेल ID,
वा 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 वा. हां हां हां, म्हणजे सगळ्या गोष्टी येतात त्याच्यामध्ये.
तुमच्या दुकानाचं image, email ID, address, mobile number, location आणि तुम्ही काय काय प्रोडक्ट विकता, सगळ्या काही गोष्टी वन टॅपमध्ये सगळ्या काही गोष्टी.
हां, बाप रे. म्हणजे आपले जे ट्रेडिशनल ऑर्थोडॉक्स जे कार्ड असतात त्याच्यापेक्षाही चांगलं आहे.
हो हो,
त्याच्यामध्ये कॉस्टिंगमध्ये किती फरक आहे दादा,
म्हणजे कशात व्हिजिटिंग कार्डमध्ये ना, व्हिजिटिंग कार्ड कसं आहे सर, काही लोक ठेवतात, फेकून टाकतात, त्याच्यात कॉन्टॅक्ट सापडत नाही.
व्हिजिटिंग कार्ड आणि याच्यामध्ये?
आणि व्हिजिटिंग कार्डमध्ये कसं पेपरमध्ये तुम्हाला पूर्ण माहिती नाही मिळत, एक तर त्याला कॉल करावा लागेल किंवा तुमच्या त्या दुकानी जाऊन व्हिजिट करावं लागेल.
बरोबर बरोबर बरोबर.
हे कसं आहे, डायरेक्टली टॅप करा, तुम्ही कॉस्टिंगमध्ये कसं आहे, हा याला फक्त 1000 रुपयामध्ये कार्ड भेटेल तुम्हाला.
कॉस्टिंगमध्ये किती फरक आहे याच्यात?
एक छोटा मिनी वेबसाईट आहे.
ओके,
कॉस्टिंगमध्ये एवढा काही फरक नाही पडणार, पण हा डिजिटल आहे, पेपरलेस.
हां, बराबर,
काही लोक आता कसं पेपर वगैरे घेतात, टाकतात, करतात. हे कसं डायरेक्ट तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये सेव्ह राहतो आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला इमेजेस, व्हिडिओ अनलिमिटेड अपलोड करू शकता आणि तुम्ही घरात बसून ते डायरेक्ट ऑर्डर पण करू शकता.
टाकतात, बरोबर, सेव्ह राहतो. हां, अपलोड करू शकतो. वा वा वा. तर सोलापूरमध्ये आत्ता पदार्पण झाले का याचं?
हो, फर्स्ट टाइम आपण सुरुवात केलेली आहे.
कुठे मेन स्टॉल याचा?
आपलंच आहे धुळे, आपलं दावत हॉटेल, धुळे सोलापूर दावत हॉटेल, सुप्राजा पावभाजी आहे ना, त्याच्या सेकंड फ्लोअरला हा ऑफिस आहे.
दुकान कुठे आहे? दावत हॉटेल पाशी. हां हां हां. तर सोलापूरकरांचा समर्थन आहे का या गोष्टीला?
100% सर, तुम्ही बघू शकता.
वा वा वा. तो कुछ नई चीज़ है भाई, अगर आपको खरीदी करना है तो आप आ सकते हैं यहाँ पर, बेहतरीन तरीके से रजिस्ट्रेशन वगैरह कर सकते हैं अपने बिजनेस को शुरुआत करने के लिए. बहुत ही बढ़िया जगह है भाई. बहुत बहुत शुक्रिया, खूप धन्यवाद दादा, भेटूया परत.
Thank you.
तो एक से बढ़कर एक जो है नई नई चीज़ें अपने को यहाँ पर देखने के लिए मिल रहे हैं. तर मॅडम, काय किचन हा
हॅलो सर. नाही, टॅली सॉफ्टवेअर आहे सर. अकाउंटिंग, हां, अकाउंटिंग इन्व्हेंटरी आहे.
सॉफ्टवेअर आहे का अकाउंटिंगचा? टॅली प्राईम. माझं पहिलं लक्ष जे आहे याच्याकडे गेलं, मी म्हणलो किचन विकायलेत का काय म्हणलो इलेक्ट्रोमध्ये येऊन. हा, कोणतं कॉलेज तुमचं सगळ्यांचं?
नाही, आमचं HN college.
सगळे HNC येतात का?
येस.
वा वा वा. तर कुठे आहे मेन शॉप, कुठे आहे यांचा?
आमचं 70 फूट रोड, साईबाबा चौक.
साईबाबा चौक, 70 फूट.
या.
वा वा. तर कसं आहे, म्हणजे सोलापूरच्या लोकांना कसं कन्व्हिन्स करायला टॅलीसाठी? अजून पण ऑर्थोडॉक्स मेथडच वापरते सोलापूरचे लोक हिशेबसाठी
म्हणजे इझी कन्व्हिनियंट वे आहे. सॉफ्टवेअर यूज केला, GST compliances maintain करू शकतो. आता तर ई इनवाइस, ई वे बिल सगळे त्यात करू शकतो आपण.
टॅलीमध्ये.
या using.
तर तुमची कंपनी सॉफ्टवेअर बनवते का प्रोव्हाइड करते फक्त?
नाही, we are just partners. Me certified partners आहे. टॅली ऑलरेडी बनवलेला आहे, त्याचे पार्टनर आहे आम्ही.
बनवलेलंच आहे. हां, म्हणजे जे जुनं टॅली होतं आणि आता जे नवीन टॅली आहे त्याच्यामध्ये काय फरक आहे का तुमच्या हिशोबाने?
तेच ना सर, GST compliances मी जे सांगितलं, ई वे बिल, इनवाइस,
हां, म्हणजे सगळं इम्प्रूव्हमेंट होत गेलेलं आहे.
या जे सगळे गव्हर्नमेंटला जे कनेक्टेड सर्व्हिसेस आहेत ना, ते डायरेक्टली टॅली थ्रू करतायत.
तर एक विचारायचं होतं, दुसरे जे ERP system आहेत त्याच्यामध्ये आणि टॅलीमध्ये काय फरक आहे तुमच्या हिशोबाने?
हां यार, म्हणजे इझी वे आहे, सिम्प्लिसिटी आहे.
ERP म्हणजे हां,
ज्यांना कम्प्युटरची नॉलेज नाही आहे ते पण टॅली यूज करू शकतो इझिली, गरज नाही आहे.
म्हणजे कोर्स वगैरे काय करायची गरज नाही मग.
फक्त आम्ही ट्रेनिंग प्रोव्हाइड करू 15 डेजचा, त्यात तुम्ही अडॉप्ट करू शकता ते टेक्नॉलॉजी काय आहे.
वा वा वा, तर धन्यवाद, खूप चांगलं बोलला हो तुम्ही. एक किचन भेटेल का?
Sure sir,
नक्की सर.
द्या, भेटूया परत. Best of luck. तर सोलापूरच्या लोकांना काय बोलू इच्छिता पुढच्या 8 दिवसांसाठी तुम्ही?
thank you. नक्की विजिट करा इलेक्ट्रोला.
हां, तर कॉमन माणसाला काय काम आहे याचा? बिझनेसमॅन लोकांनाच काम असेल ना याचा?
बिझनेसमॅन अँड स्टुडंट्स पण आहे आमच्याकडे. ॲक्च्युली अकॅडमी पण आहे. आम्ही 3 मंथचा कोर्स करतो, त्यात हे सगळे सेम सेम लोकेशन, हे सगळे टॉपिक्स कव्हर होतील.
अकॅडमी पण आहे का? तू कुठं त्याच लोकेशनवर का? ओके
त्यांना एक बुक भेटेल आणि 2 सर्टिफिकेट्स.
ते एक गव्हर्नमेंटकडनं आहे आणि एक आमच्या.
ओके, बघा मी विचारलं नसतं तर तुम्ही सांगितलं पण नसतं मला.
हो, एक गव्हर्नमेंटकडनं आहे आणि एक आमच्याकडनं सर.
मग वा वा वा, म्हणजे गव्हर्नमेंट सर्टिफाईड कोर्स आहे तुमचं हे.
त्यांना हा, आणि
येस,
वा वा
त्यांनी जर जास्त, हा, आणि एक बुक पण आहे.
आणि एक बुक भेटेल.
वा वा वा. तर चला, जर कोणाला कोर्स वगैरे करायचा असेल, BA, BCom, BSc, BCA कोण पण विद्यार्थी, तर तुम्ही या आणि यांच्या या कोर्समध्ये व्हिजिट करा, पार्टिसिपेट व्हा.
या, एक्झॅक्टली. नक्कीच भेटा, पार्टिसिपेट व्हा.
धन्यवाद, खूप चांगलं बोलला तुम्ही.
आणि आम्ही तर
हां,
म्हणतोय नक्की व्हिजिट करा इलेक्ट्रोला, कारण खूप काही गोष्टी आहे इथं, खूप काही बघू शकतो, खूप काही घेऊ शकतो, खूप खूप सारं आहे.
म्हणजे एक्सपिरियन्स भेटायला तुम्हाला चांगलं.
मस्त. आम्ही लास्ट इयर पण केलतो, आता पण करतोय आणि पुढं पण करेल जर भेटेल तर नक्की.
करा करा, best of luck, best of luck.
Thank you sir.
हां.